Murtijapur तालुक्याअंतर्गत येणाऱ्या नदीपात्रातील गौण खनिज विक्रीचा परवाना अद्यापपर्यंत जाहीर झालेला नाही. मात्र परिसरातील गौण खनिजाची चोरी करणारे चोरटे सक्रिय होऊन रेतीची तस्करी करून जास्त भावाने विक्री करीत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी अवैध व्यवसाय करणाऱ्या विरुद्ध कडक कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या आहे. या अनुषंगाने माना पोलीस स्टेशनचे बीट जमादार दिलीप नागोलकर हे अठरा मार्च रोजी रात्री गस्तीवर असताना राष्ट्रीय महामार्गावरील नवसाळ फाट्याजवळ कुरुम येथून माना येथे गस्त करीत असता हिवऱ्या रंगाचा चारशे सात हा मिनी ट्रक क्रमांक एम एच तीस बी एकवीस सव्वीस हा एक ब्रास रेती भरून जाताना दिसला. ट्रक चालकाला अडवून रेतीचा परवाना मागितला असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याने अवैधरित्या रेती भरलेला ट्रक माना पोलीस स्टेशनला लावला. या ट्रकमध्ये एक ब्रास रेती किंमत सात हजार रुपये, वाहनाची किंमत चार लाख रुपये असा एकूण चार लाख सात हजार रुपयांचा माल जप्त करून आरोपी अब्दुल रेहान अब्दुल वहाब वय तीस वर्ष राहणार कुरुम यांच्या विरोधात भादवी तीनशे एकोणऐंशी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अब्दुल रेहान अब्दुल वहाब याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने एकोणीस व वीस मार्च अशी दोन दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षका मोनिका राऊत तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी संतोष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार संजय खंडारे, बीट जमादार दिलीप नागोलकर व सहकारी यांनी केली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.